Global रिपोर्टमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती इटलीतून. युरोपमध्ये सध्या विचित्र हवामानाचा सामना करावा लागतोय. एकीकडे सारा युरोप प्रचंड उष्णतेनं होरपळून निघत असतानाच इटलीमध्ये मात्र मुसळधार पावसानं अक्षरशः कहर केलाय. इटलीच्या उत्तर भागात ढगफुटी सदृश्य पावसामुळे महापूर आलाय. बार्दोनेकिया आणि तुरीनमध्ये महापुरामुळे जीवितहानीसह वित्तहानीही झाली आहे. फ्रेझियस या नदीनं रौद्र रूपच धारण केलेलं आहे. नेमकं काय घडलंय इटलीमध्ये आणि ही स्थिती का निर्माण झाली आहे, किती नुकसान झालंय, याचा आढावा घेणारा हा एक रिपोर्ट. इटलीमध्ये पुराचं धुमशान, बार्दोनेकिया तुरीनमध्ये पावसाचा हाहाकार, अंगावर काटा आणणारी इटलीतली दृश्य. इटलीमध्ये मुसळधार पावसामुळे ही अशी परिस्थिती उद्भवली आहे. पर्वतावरून वेगानं खाली येणारं नदीचं हे काळंकुट्ट पाणी आपल्याबरोबर सारा चिखलगाळ घेऊन येत आहे. बार्दोनेकिया तुरीनमध्ये झालेल्या 24 तासांच्या पावसानं ही स्थिती निर्माण झाली आहे. फ्रेझियस नदीचं पाणी काही तासांतच पात्राबाहेर वेगानं पडतंय. या पुराच्या पाण्यात काही इमारती वेढल्या गेल्या, त्यात अडकलेल्या 10 नागरिकांची सुटका करण्यात आली आहे. तर पुराच्या पाण्यात अडकलेल्या कारमधून 4 जणांना बाहेर काढण्यातही आपत्ती व्यवस्थापन पथकाला यश आलं. कार मात्र पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेल्या. दरम्यान यात एक 70 वर्षीय व्यक्ती पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची माहिती अग्निशमन विभागानं दिली आहे. पुराच्या पाण्याबरोबर पर्वतावरून मोठ्या प्रमाणात चिखलगाळ वाहून आलाय. रस्त्यांवर, घरांमध्ये देखील हे काळं चिखलाचं पाणी शिरतंय. रस्त्यांवर उभ्या कारमध्येही चिखलगाळ शिरला, त्यामुळे कारमध्ये काही जण अडकून पडले होते. मात्र त्यांना कसंबसं वाचवण्यात यश आलंय. सोमवारी पावसाने रौद्र रूप धारण केल्यानंतर आता मंगळवारसाठी देखील इटलीच्या आरोग्य विभागानं सुमारे 17 शहरांसाठी रेड अलर्ट जारी केलाय. गरज नसेल तर घराबाहेर पडणं टाळा असा सल्लाही देण्यात आलाय. तर वायव्य इटलीतील लिग्युरिया आणि दक्षिणेकडील सिसिलीमध्येही नागरिकांना घरातच थांबण्याचे निर्देश देण्यात आले. हा पूर आलाय तो बार्दोनेकिया शहरात. हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे. उत्तर इटलीमधील पर्वतीय प्रदेशातील हे एक महत्त्वाचं शहर आहे. समुद्रसपाटीपासून उंची आहे 1300 मीटर. 2 वर्षांपूर्वी देखील या शहराला महापुराचा फटका बसला होता. तेव्हाही फ्रेझियस नदीनं रौद्ररूप धारण केलं होतं. 13-14 ऑगस्ट 2023 दरम्यान महापूर आला होता. 28 तासांसाठी बार्दोनेकियाचा संपर्क तुटला होता. 2 दिवसात 3 ठिकाणी भूस्खलन झालं होतं. फ्रेझियस नदी शहरातूनच वाहते, त्यामुळे तिला पूर आला की शहराला मोठा फटका बसतो. 2 वर्षांनी पुन्हा फ्रेझुसला आलेल्या पुरामध्ये 70 वर्षीय व्यक्ती वाहून गेलाय. फ्रँको असं त्याचं नाव असून तो त्याच्या कारमधून बाहेर पडत असतानाच वेगानं आलेल्या पाण्यासह तो वाहून गेल्याचं काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं. दरम्यान एका गावात उन्हाळी शिबिरासाठी सुमारे 150 मुलं जमली होती. त्यांना असलेला धोका लक्षात घेता त्यांना तातडीनं सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलंय. अग्निशमन दलासह इतरही यंत्रणांकडून पुरामुळे आलेला चिखलगाळ काढला जातोय. मात्र प्रतिकूल परिस्थितीमुळे अनेक ठिकाणी बचाव कार्यात अडथळे निर्माण झाले. सोशल मीडियावर या पुराची अनेक भयंकर दृश्य व्हायरल झाली आहेत. शहराच्या रस्त्यांतून, नाल्यातून फ्रेझियस नदीचं काळभिन्न पाणी वाहताना पाहताना अंगावर अक्षरशः काटा येतोय. दरम्यान स्थानिक प्रशासनानं नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना केल्या आहेत. तसंच कारमधून बाहेर जाणं टाळा असंही सांगितलंय.
दुसरीकडे इटलीमध्ये इतरत्र प्रचंड उन्हाळा वाढलाय. या वाढलेल्या तापमानात उष्माघातामुळे देखील एका कामगाराचा मृत्यू झाला. इटलीच्या बलोनी इथं एका बांधकाम साईटवर काम करत असताना अचानक कोसळून त्याचा मृत्यू झाला. इटलीसह युरोपभर सध्या आफ्रिकन अँटीसायक्लोनमुळे विचित्र हवामानाचा सामना करावा लागतोय. युरोपमध्ये काही ठिकाणी तापमान 46 अंश सेल्सिअसवर गेलंय. ही आत्तापर्यंतची तापमानाची उच्चांकी पातळी आहे. इटलीमध्ये फ्लोरेन्ससह इतर काही शहरांमध्ये तर 31 ऑगस्टपर्यंत येलो तर काही ठिकाणी रेड अलर्ट जारी करण्यात आलाय. इटलीची राजधानी रोम, लाझिओ, बॅसिलिका यासारख्या शहरांमध्ये नागरिकांना विनाकारण घराबाहेर न पडण्याचा सल्ला देण्यात आलाय. सगळ्याच युरोपमध्ये सध्या उष्णतेची लाट असताना इटलीच्या पर्वतीय प्रदेशात मात्र ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यानं चिंता व्यक्त होतीये. एकीकडे उष्णतेच्या लाटेमुळे वणवे पेटण्याची शक्यता वर्तवण्यात येते, तर युरोपजवळील तुर्कीमध्ये तर वणव्यानं हाहाकारही उडवून दिलाय. तसंच विरोधी टोकाचं वातावरण एकाच वेळी तयार झाल्यामुळे ब्लॅक स्वान सारखे अनपेक्षित गंभीर परिस्थिती उद्भवण्याचीही शक्यता अभ्यासक वर्तवतायत. त्याची एक झलक इटलीमध्येही दिसली आहे. त्यामुळे युरोपसाठी पुढील काही दिवस हे आव्हानात्मक ठरू शकतात. Bureau report, NDTV Marathi.